आई पहलवान पिएंगे, पहलवान बनेंगे थंडाई पी के. एक पोरगी एक पोरगी बारा वाजता उन्हामध्ये बसली होती, उन्हामध्ये बसली होती. चिमटे जोडत बसले हो कसे. एक्सपेरिमेंट असे चालू असतात आमची घरात, काय ना काय. आणि लय मोठे मोठे असतात. विचार करा, चेष्टा आहे काय हे? लय सोपं अवघड आहे, हे लावणं लय अवघड आहे, सोपं नाही. हां, हे ह्यासाठी तिनं किती किती वर्ष कॉलेज केले? दोन वर्ष एक्स्ट्रा क्लासेस घेतले ना ह्याचे. चिमट्यात स्प्रिंग कशी लावायची है ना. आता वा, अरे देवा, नाही एवढ्या जवळ इमान गेले बघा गाईज. हा हेलिकॉप्टर, सॉरी इमान नाही हेलिकॉप्टर. अरे सांगायला लागले बघा किती हुशार आहे, मग शिक्षण झाले. आज आमचा विहान कसा झोपेतनं छान उठलाय, तेल वेल लावून मस्त चमचमीत कंगी करून. असं लहानपण आठवते की नाही बघितलं? आपली मम्मी अशीच तेलानं मालिश करून द्यायची डोक्याची, कंगवा कंगी करून पाठवायची खेळायला बघा तसं आहे का. तर गाईज काल आम्ही शेतात गेलतो आणि झाडं वगैरे लावली काल. म्हटलं आज काल असं दुसरं काही करणार नव्हतो, म्हटलं झाडंच लावून टाकू. मग अचानक प्लॅन केला, गण्या पण येणार होता. मग म्हटलं गण्या येणार तर परत झाडंच नेऊया त्यातनं. मग आम्ही चाळीस झाडं, परत चाळीस झाडंच पुरतात, चाळीस झाडं नेली. मागं अनन्या आणि सिया बसले, आम्ही दोघं टू व्हीलरवर आपल्या गाडीवर गेलो. सो मग नंतर आणि मेन प्रॉब्लेम झाला म्हणजे दोन सकाळपासून तिथं सकाळपासून लाईटच आली नव्हती पाण्याची. काय झालं तर काय माहीत. ए बाई नाही थांब जरा. सकाळपासून लाईटच आली नाही आणि आम्ही गेलो संध्याकाळी झाली पूर्ण, पण लाईट नाही आली. आणि झाडं लावलेली पाणी तर पाहिजेलच ना त्याला, लगेच पिशवी फाडली असते त्याला. मग तरी आलं नाही म्हणलं, मग आम्ही निघालो. आणि सकाळी आज मम्मी पप्पा गेले आणि तिथून फोन आला, आज दोन दोन वाजल्या लाईटच नाही. म्हणले अरे अजून लाईट आली नाही. मग ते तिथल्या गाववाल्यांना विचारलं तर त्यांनी म्हणले की काहीतरी डी पी पी काहीतरी झालं वाटतं, ते येईल म्हणले. मग नंतर तीन का काहीतरी वाजता लाईट आली. जरा जरी मोकळी झाली, पाणी मारताना ती भरायचीच परत, म्हणजे आपल्याकडे स्टॉक राहते पाण्याचा, कारण की एवढ्या लांब आहे तिथं काय पाण्याचा नाही ना सोर्स दुसरा, आपली बोरच आहे. मी तर आरामच करावले, मला जरा थोडंसं पाठ वगैरे दुखत होती काल खड्डं झाडं लावून वगैरे. आणि ते पुट्ट्याचं जाळ एवढा जबर लागला आणि खुर्चीन धरला. आम्ही जाऊन उठून बघतोय तर असं वाटते खुर्ची तिथून कोणी गायबच केल्या, चोरूनच नेले का काय असं वाटलं, गायबच केल्या काय. पण ते ए थांब विहान इकडे इथं बस की जरा आपण बोलूया. तर बघतोय तर खाली बघितलं आम्ही, सगळी अख्खी खुर्ची पूर्ण पागळून खालीच फरशीवर पूर्ण पागळले. म्हणजे गेल तर प्लॅस्टिकचा जरा एवढा तुकडा पण नव्हता, सगळा पागळ्याला पाणी असते ना नदी तसं. अरे डोक्यालाच हात लावला, म्हणले कसले गजब झाले म्हटलं, खुर्ची नामो निशाणाच फुटला खुर्चीचा. म्हटलं असं कसं होऊ शकते, म्हटलं थोडं तर राहते ना, एक थोडं तर राहील प्लॅस्टिकच्या तुकडाकडं जरा वा विजून जाळ, पण ते पण नाही, असलं भारी जळलं. म्हणजे ते खुर्चीन बहुतेक जाळ धरलेला, ते सगळं जाळ धर धर आम्ही बघितलं नाही, डायरेक्ट पडलो येऊन आणि नंतर खुर्ची पूर्ण जळली आणि पूर्ण गेल्यानंतर तवा पण मम्मीनेच बघितली. म्हणजे मम्मी म्हणली लय मोठा जाळ झाला बघूया, तर ते लय मोठा जाळ त्या खाली लिक्विड झालं होतं त्या प्लॅस्टिकचं त्याचा होता. अरे बापरे म्हटलं तरी बरं पाईप आहे तिथं पाण्याची, पाईप बीप काही तुटली नाही, म्हणजे जळली नाही. मागच पाईप आहे जी बमला सप्लाय दिला आम्ही पाईपचा, ती ती काय जळली नाही, बरं झालं, नाहीतर वाट लागली असती मग. आणि परत बमचं पाणी सगळं थांबलं असतं किंवा पाणी रिवर्स खाली आलं असतं. ए काय झालं इकडे बाहेर ये, रिवर्स झालं असतं. थांब थांबा तिथं, उठ जरा इथं, इकडे उठ इथं, काय म्हणतात ते. हो असली गंमत झाली. आणि ही दोन दिवस झाले मी तुम्हाला सांगायचं मग ते विसरतोयच, म्हणजे काय काय झाले काय माहिती विसरतोय. आता म्हणलं चला आठवली तर पटकन सांगू. सो चला आता तुम्हाला दाखवतो अनन्या काय करायला. न्यू न्यू म्हणते ते बघा, न्यू ए न्यू नाही रे, ओल्ड ओल्ड, हे ओल्ड आहे. चला ए चल ये ये या. तर मम्मी त्यांनी तर गेल्यात शेतातच आहे, आता येतील थोड्या वेळ, त्यांना म्हणले लवकर या. आणि इकडं बघा अनन्याचं चालू आहे भांडी घासायची, तिनं आता चपात्या केल्या.
भांडे घासायचे.
आणि तुम्ही म्हणला असणार की मम्मीचा बड्डे, काल मम्मीचा बड्डे होता आणि मम्मीचा बड्डे साजरा का केला, म्हणजे केक कटिंग का दिसलं नाही, तुम्हाला दिसलं नसणार आहे त्यामुळे म्हटलं असणार. तर त्याचं कारण मेन काय आहे, केक कटिंग का केलं नाही, कारण की आम्ही काल पिकनिक म्हणूनच गेलो सगळेजण, ते पण झालं. दुसरी गोष्ट शेतातलं काम पण झालं. आणि मेन मम्मीनंच म्हणलेलं की केक वगैरे काय नको, कारण की आपलं सेलिब्रेशनचे केक एवढे झाल्यात ना, तर आता वैताग आला केक कटिंग करायला. करतच नाही, करतोय पण पण कधी कधी नाही. मग मम्मी म्हणले राहू दे यावेळी, आता आपल्या शेतात आलोय मस्तपैकी सगळे जेवण वगैरे आणले. आणि अतुल गेलाय आत्ता थंडाई आणायला. थंडाई म्हणजे मला लय दुपारी पिऊ वाटलं, मी अतुलला मगाशीच सांगितलं, अतुल बाहेर चाललेला तेव्हाच आण म्हणलेलं थंडाई, तर ते विसरलाय. थंडाई म्हणजे ते पेलवान लोक पेत नाहीत काय ते, तर ते विसरला. मग म्हणला अतुल म्हणलं थांब मी आणतो, म्हणलं इथे एक जवळ एक आहे म्हणला. मग आता गेला, आता बघा मिळते का, तुम्हाला दाखवतो आल्यावर. जिथं सुरू आहे सियाची स्टडी, तुला नंतर सरप्राईज आहे काय तर. ये येतो बाहेर थोड्या ना, आता नाही सांग. आणले थंडाई, पहलवान पिएंगे, पहलवान बनेंगे थंडाई पी के. विचारतो अनन्याला पिताय का? ए पेनारस काय? हा बघ इकडं पिण्यास काय थंडाई? अरे पहलवान बनते तू तर पहिलाच पहलवान आहे ना.
有人，
तर आरती करायला ती करू द्या, आपण पिऊया मजा. कशा आहे सिया? चांगला आहे? बसून बसून एका जागी बसून.
एक पप्पा मम्मीला ठेव, मी असं आणलं तुला एक, मग दीदीला सियाला.
हां बघितला आतून आणला, त्याला सांगितलेलं फायनली आली, आता पितो. सो एकदम टेस्टी असतात, तुम्ही पण पेत जावा. आता हे अनन्या तर नाही म्हणत्या, तर एक पप्पासाठी ठेवतो, पप्पा शेतावरनं दमून येतात त्यांच्यासाठी थंडाई मस्तपैकी फ्रीजमध्येच ठेवतो थंडाई. काय मस्त. अरे बघा, एक नंबर.
एक नंबर.
थंडा प्यायला ही बघा, माझी पिस्ता फ्लेवरची आहे, सियाची कुठले प्लेन आहे. झाले आता मस्तपैकी गरमागरम भुर्जी बघा बनवल्या आणि आता आम्ही सगळे बसणार आहे जेवायला, कारण की आता मम्मी त्यांनी पण शेतात आल्यात आणि आज मस्तपैकी भुर्जी केले. तर तुम्ही पण या जेवायला. भुर्जी खाओ भुर्जी रे, भुर्जी खाओ भुर्जी रे, ये इधर भी होती है, ये इधर भी होती है, भुर्जी खाओ भुर्जी. हे गाणं कुठलं आहे? ए वा, तुझी नाही का ती म्युझिक नुसते घेतलं मी. भुर्जी आहे, भुर्जी खाओ भुर्जी. तर काही अनन्या वाढायला लागले जेवायला. सो चला, मस्त यमी यमी भुर्जी. जेवायचं टायमिंग आहे आणि आता सगळे बसल्या तिकडे जेवायला, पप्पा मम्मी तर मम्मी तर अजून जेवलं नाही, सिया बसल्या इथं जेवायला इकडं. सो चला, सो आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या.